आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मीरा भाईंदर पक्षनिरीक्षकपदी हायुम सावनुरकर यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली निवड. राष्ट्रवादी काँग्रेसपार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या मीरा भाईंदर पक्षनिरीक्षक म्हणून हायुम सावनुरकर यांची निवड केल्याची घोषणा प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी केलेली असून सावनुरकर यांना निवडीचे पत्र राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव रवींद्र पवार यांच्या हस्ते मुंबईमध्ये देण्यात आले. हायुम सावनुरकर यांनी काही महिन्यांपूर्वी इस्लामपूर येथे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी आमदार सुमनताई पाटील, महांकाली साखर कारखान्याचे चेअरमन अनिताताई सगरे, TV आबा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताजी पाटील, माजी सभापती दादासाहेब कोळेकर, माजी सभापती विकास हक्के, बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश सरचिटणीसपदी हायुम सावनुरकर यांना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी काम करण्याची संधी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सावनुरकर यांनी केलेले काम पाहून मीरा भाईंदर येथील पक्ष निरीक्षकपदी काम करण्याची संधी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी दिली आहे. हायुम सावनुरकर यांना पक्षाने काम करण्याची संधी दिल्याने सावनुरकर यांचे अभिनंदन केले जात आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.